मित्रांनो, devendra fadanvis म्हणजे राज्यातील अत्यंत महत्त्वाचे असे व्यक्ती आहेत. अत्यंत महत्त्वाचं असं राजकारणामध्ये त्यांनी स्थान निर्माण केलेलं आहे. devendra fadanvis यांच्याकडे प्रतिभा आहे, नॉलेज आहे, सगळं काही आहे आणि त्याच्या जीवावर त्यांनी राजकारणामध्ये आपलं अढळ असं स्थान निर्माण केलेलं आहे. असं जरी असलं तरी मित्रांनो, प्रत्येक माणसाचे काही पॉझिटिव्ह पॉइंट असतात, तसेच काही निगेटिव्ह पॉइंट सुद्धा असतात आणि या सर्व गोष्टींचा आपण विचार करणार आहोत. आपला जो आजचा प्रश्न आहे की devendra fadanvis यांना केवळ ब्राह्मण आहेत म्हणून टार्गेट केलं जात आहे का? खरंच यामध्ये काही तथ्य आहे का? काही लोक आहेत की devendra fadanvis यांना केवळ ब्राह्मण म्हणून टार्गेट करणारे सुद्धा लोक आहेत, नाहीत असं नाही. परंतु मित्रांनो, त्यांना केवळ ब्राह्मण म्हणून टार्गेट केलं जात आहे का? आणि खास करून आता मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या निमित्ताने जो प्रश्न निर्माण होत आहे, काही जणांचं असं म्हणणं आहे की devendra fadanvis हे ज्या वेळेस सत्तेमध्ये येतात त्याच वेळेस मराठा समाज आंदोलन करतो. म्हणजे एक ब्राह्मण राज्याचा प्रमुख असणं किंवा त्याच्या हातामध्ये सत्ता असणं हे मराठ्यांना जमत नाही. मित्रांनो, पुढे जाण्या अगोदर काही गोष्टी सांगतो. मागल्दी मागच्या काही वर्षामध्ये ज्या वेळेस pankaja munde cabinet मंत्री होत्या आणि त्यावेळेस त्यांच्या समर्थकांची इच्छा होती की pankaja munde या मुख्यमंत्री बनल्या पाहिजेत, कारण लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब यांच्यानंतर मुख्यमंत्री पदाचे दावेदार म्हणून एकनाथ खडसे यांचं नाव होतं आणि एकनाथ खडसे यांच्यानंतर 2 नंबरला नाव pankaja munde यांचं होतं, त्यानंतर विनोद तावडे यांचं होतं आणि त्यानंतर devendra fadanvis यांचा नंबर होता. आणि तरी सुद्धा या तिघांनाही डावलून devendra fadanvis राज्याचे मुख्यमंत्री बनले आणि ते केवळ ब्राह्मण असल्यामुळे. devendra fadanvis हे RSS direct संबंधित आहेत आणि त्याचा त्यांना फायदा झाला. केंद्रामध्ये भाजपचं सरकार आलं, राज्यामध्ये भाजपचं सरकार आलं आणि devendra fadanvis यांना येथे त्यांच्या जातीचा फायदा झाला. म्हणजे जातीचा फायदा घेत असताना मात्र हा प्रश्न निर्माण केला जात नाही, मात्र जातीचा तोटा सांगताना मात्र हा प्रश्न निर्माण केला जातो. मित्रांनो, प्रत्येक गोष्टीचे काही फायदे असतात तसेच तोटे सुद्धा असतात आणि याचा जर विचार केला तर devendra fadanvis यांना त्यांच्या आयुष्यामध्ये, त्यांच्या राजकीय प्रवासामध्ये जातीचा फायदा जास्त झालेला आहे. कारण 2014 मध्ये ज्यावेळेस भारतीय जनता पार्टी सत्तेमध्ये आली त्यावेळेस एकनाथ खडसे हे राज्याचे मुख्यमंत्री असायला हवे होते. आता मित्रांनो, राजकीय डावपेच असतात, राजकारणामध्ये एकमेकावर मात करत पुढे जायचं असतं. परंतु मित्रांनो, devendra fadanvis यांना केवळ ब्राह्मण म्हणून टार्गेट केलं जात आहे का? खास करून devendra fadanvis यांनी जी चांडाळ चौकडी तयार केलेली आहे, त्यामध्ये prasad lad असेल, Pravin darekar असेल, अजून काही 10-5 आमदार आहेत. आता सगळ्यांचीच नावं घेतली तर त्यांच्या समर्थकांना राग येईल, परंतु संपूर्ण महाराष्ट्राला ही चांडाळ चौकडी माहीत आहे आणि ही चांडाळ चौकडी सर्व जातीतील आहे. ही चांडाळ चौकडी यांचं असं म्हणणं आहे की devendra fadanvis यांना केवळ ब्राह्मण म्हणून टार्गेट केलं जात आहे. अरे भावांनो, ज्या वेळेस devendra fadanvis मुख्यमंत्री झाले त्यावेळेस संभाजी ब्रिगेडने त्यांना सिंदखेड राजा येथे आमंत्रण दिलं. devendra fadanvis आले आणि त्यावेळेस जिजाऊ सृष्टीसाठी त्यांनी 200 कोटीची घोषणा केली त्या काळामध्ये आणि एकही रुपये दिला नाही. स्वतः पुरुषोत्तम खेडेकर यांनी devendra fadanvis यांच्या मुख्यमंत्री बनण्याचं स्वागत केलं. असं असताना सुद्धा devendra fadanvisनी काय केलं, जिजाऊ सृष्टीला एकही रुपये न देता जिजाऊ मासाहेबांची बदनामी करणाऱ्या बाब्या पुरंदरेला पुरस्कार दिला. आणि तिथून पुढं खरं खटकलं म्हणजे devendra fadanvis यांची चूक झाकून ठेवायची आणि त्यांना विरोध करणाऱ्यांना केवळ ब्राह्मण विरोधी म्हणून घोषित करायचं, अशा पद्धतीचं एक चुकीचं नॅरेटिव्ह या राज्यामध्ये सेट करण्यात आलेलं आहे. म्हणजे एकीकडे ब्राह्मण म्हणून फायदे घ्यायचे, एकीकडे ब्राह्मण म्हणून स्वतःचं वर्चस्व सिद्ध करायचं, एकीकडे ब्राह्मण म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करायची आणि दुसरीकडे त्याला विरोध केला तर विरोध करणाऱ्याला ब्राह्मण विरोधी ठरवायचं. मित्रांनो, ज्यावेळेस अशोक चव्हाण मराठा जातीचे मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांच्या हेलिकॉप्टरवर दगडफेक करण्यात आली होती. मित्रांनो, हे आंदोलन, मराठा आंदोलन हे गेल्या अनेक वर्षापासून ज्यावेळेस काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता होती त्यावेळेस सुद्धा चालू होतं, अविरतपणे चालू आहे. त्यावेळेस फेसबुक नव्हतं, व्हॉट्सॲप नव्हतं, नेमकी सुरुवात झाली होती, एवढं समाजामध्ये ते प्रभावी नव्हतं आणि त्यामुळे त्याचा इम्पॅक्ट दिसत नव्हता. आणि त्यामुळे अनेक लोकांना, ज्या लोकांना ही चळवळ माहीत नाही ते लोक असे आरोप करतात. आणि आता सोशल मीडियाचं युग आल्यामुळे हे आंदोलन एकदम प्रकर्षाने जाणवू लागलं आणि त्याचमध्ये मनोज जरांगे पाटलांनी जे आंदोलन केलं त्या आंदोलनामध्ये जो लाठीचार्ज झाला आणि त्याचा जो भडका उडाला आणि त्यातून मनोज जरांगे पाटलांचा प्रामाणिकपणाही महाराष्ट्राला दिसला आणि मराठ्यांनी त्यांचं नेतृत्व स्वीकारलं. आणि आज सत्तेमध्ये devendra fadanvis असताना मग मराठा समाज का डोनाल्ड ट्रम्प यांच्या विरोधात आंदोलन करणार का, का व्लादिमीर पुतीन यांच्या विरोधात आंदोलन करणार? याचं उत्तर मात्र हा prasad lad असेल, कोणतो साटम असेल किंवा Pravin darekar असेल, हा देणार नाही. मनोज जरांगे पाटील तर अगदी स्पष्टपणे सांगत आहेत की तुम्ही आमच्या मागण्या मान्य करा, ज्या संविधानाला धरून आहेत, ज्या कायद्याला धरून आहेत, पुराव्याला धरून आहेत, त्या मागण्या मान्य करा, आम्ही तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचू, तुमचे 200 पेक्षा जास्त आमदार निवडून आणू. एवढं बोलत असताना सुद्धा जर तुम्ही या आंदोलनाला ब्राह्मण विरोधी ठरवत असाल, आणि याच्या अगोदर एक गोष्ट सांगतो, ज्यावेळेस pankaja munde मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये होत्या त्यावेळेस अनेक वंजारी बांधव सुद्धा devendra fadanvis यांच्या विरोधामध्ये होते. मग आता त्या वंजारी बांधवांना ब्राह्मण विरोधी ठरवणार का? नाही, ती एक राजकीय रेस होती आणि त्या भावनातून ते विरोध करत होते. कारण devendra fadanvis यांच्या अगोदर pankaja munde यांचा अधिकार होता, आता तो राहिला नाही. आता स्पर्धा पार पुढे गेलेली आहे आणि या स्पर्धेतून त्या तुर्तास तरी मागं पडलेले आहेत. मित्रांनो, या सर्वांचा आता तुम्हीच विचार करा आणि आपलं मत कॉमेंट करून नक्की कळवा. Ram Krishna Hari, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.